निवडणुका सैतानी पद्धतीने लढवल्या जात आहेत, मतदार याद्यांमध्ये घोळ होत आहे. दिल्लीच्या निकालावरून संजय राऊतांची भाजपावर आगपाखड. राजकारणात संसदीय लोकशाहीत जय पराजय हार जीत होतच असते. मात्र मागच्या दहा वर्षात भाजप सत्तेत आल्यापासून त्या संविधानिक पद्धतीस निवडणुका होत नाही आहेत. विजयासाठी सामदाम दंडभेद वापरलं जात आहे. निवडणुका सैतानी पद्धतीने लढवल्या जात आहेत. मतदार यादीतील घोळ महाराष्ट्राप्रमाणे इतरही राज्यात केला जात आहे. किंबहुना दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आप एकत्र लढले असते तर निकाल वेगळा असता. यातून शिकायला हवा असा दावा करत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलेलं आहे. अण्णा हजारे काय बोलतात याला अर्थ नाही. मोदींच्या कार्यकाळात भ्रष्टाचार झाले त्यावेळी ते कोठे होते? केजरीवाल यांचा पराभव झाला याचा आनंद अण्णांना झालाय आणि देश लुटला जातोय. एका उद्योगपतीच्या घशात सर्व घातलं जातंय, याने लोकशाही टिकेल का असा सवाल खासदार संजय राऊत यांनी केला आहे. आम्ही खुर्चीसाठी लढत होतो तर ते कशासाठी लढत होते? महाराष्ट्रातलं सरकारी येड्यांची जत्रा आहे. मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेल्यावर फडणवीस यांचा तो चेहरा बघितला तर ज्यांची खुर्ची गेल्याने ते कसे रुसून बसले आहेत हेही आपण पाहतो आहोत, असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये किंवा संसदीय लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात, निवडणुकांच्या संदर्भात जय पराजय होत असतात, निवडणुकात हार जीत होत असते. पण गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून, म्हणजे आताचा भारतीय जनता पक्ष, या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीनं त्या लढल्या जात नाहीत, त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीनं लढल्या जातात की आम्हाला जिंकायचंच आहे, आम्हाला हरवायचंच आहे, आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे. त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. मतदार याद्यातला घोटाळा आपण महाराष्ट्रात पाहिला, तोच आपल्याला दिल्लीमध्ये दिसतोय, तो सुद्धा बिहारमध्ये दिसेल, तोच हरियाणामध्ये दिसला. पण या सगळ्याचा आता बाऊ न करता की आम्ही ह्यामुळेच हरलो त्यामुळेच हरलो, पुढल्या लढाईसाठी आपण आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हा जनतेनं दिलेला संदेश आहे. महाराष्ट्राच्या निकालानंतर दिल्लीनं जो निकाल दिला तो काँग्रेस आणि आप एकत्र लढले असते तर निकाल वेगळा लागला असता, हे आकडे सांगताय.
आता लढायचं की एकत्र यायचं ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग जे चाललेलं आहे केंद्रामध्ये किंवा राज्या राज्यामध्ये एकतर्फी, त्याला आपण सगळ्यांनी मिळून मान्यता दिली पाहिजे. पण हा त्यातून देश टिकेल का, लोकशाही टिकेल का, विरोधी पक्षाचा आवाज राहील का, या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.